मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनल जर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, उद्या भव्य असं एक ओपन बैलगाडी शर्यत मैदान दोस्ती केसरी चोराडे या ठिकाणी मित्रांनो हे मैदान पार पडणार आहे. ओपनचं मैदान आहे मित्रांनो आणि चोराड्याची फाटी ही कशा पद्धतीची आपल्या सर्वांनाच माहीत आहे. अतिशय सुंदर अशा पद्धतीची पाहण्यासाठी मित्रांनो फाटी आहे. या चोराडे फाटीवरती मित्रांनो हे उद्याचं ओपनचं मैदान पार पडत आहे आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट मित्रांनो काही वेळापूर्वीच काढण्यात आलेले आहेत. या लाईव्ह लॉटमध्ये काही टॉपचे नंदी कोणत्या गटामध्ये पळणार आहेत किंवा त्यांच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्या आहेत हे आपण प्रत्येक मैदानाप्रमाणेच या मैदानाचे देखील गट क्रमांक पाहणार आहोत आणि थोडक्यात तुम्हाला माहिती देणार आहे मित्रांनो. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. तर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक एकवरतीच मित्रांनो अजय शेठ कल्लेडो आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या नावानं चिठ्ठी निघालेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो या मैदानाच्या गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक आठ आणि गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक तीन अशा जवळपास तीन चिठ्ठ्या मित्रांनो अजय शेठ आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या नावानं निघाल्या. त्याच्यामध्ये तुम्हाला तेज्या दिवाण्या हे नियोजनानुसार पळताना दिसेल मित्रांनो. तीन चिठ्ठ्या आहेत, गट क्रमांक एक, गट क्रमांक वीस आणि गट क्रमांक बावीस. त्याचबरोबर मित्रांनो या मैदानाच्या गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सातवरती किरण अप्पांच्या नावानं चिठ्ठी आहे मित्रांनो आणि याच मै मैदानाच्या गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक तीनवरती एक चिठ्ठी आहे. म्हणजे किरण अप्पांच्या नावानं मित्रांनो दोन चिठ्ठ्या आहेत, गट क्रमांक दोन आणि गट क्रमांक वीस. याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो रैना आणि भारत ही या दोघांपैकी एक आपल्याला पळताना दिसेल. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक आठवरती वाटेगावकरांच्या बादलच्या नावानं चिठ्ठी आहे मित्रांनो. चालू सीझनमध्ये जाईल त्या मैदानात गुलालास पात्र ठरणार असा बादल पाठीमागच्या मैदानामध्ये मथुरा आणि बादलची गाडी मित्रांनो पळावली होती, आपल्याला माहीत असेल. हाच वाटेगावकरांचा बादल याचा गट क्रमांक बारा तास क्रमांक आठवरती एक चिठ्ठी आहे आणि गट क्रमांक एकोणचाळीस तास नऊवरती एक चिठ्ठी आहे. या दोनपैकी गटामध्ये तुम्हाला बादल देखील पळताना दिसेल. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक दोनवरती ओगलेवाडीच्या तेजाच्या नावाने चिठ्ठी आहे. याच्यामध्ये ओगलेवाडीचा छोटा तेजा किंवा मोठा तेजा या दोघांपैकी एक तुम्हाला मित्रांनो पळताना दिसेल. तसेच मित्रांनो या मैदानाच्या गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक सहावरती डॉर्लेकरांच्या हरण्याच्या नावाने चिठ्ठी आहे मित्रांनो. गट क्रमांक सोळा तास सहा.
त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक नऊवरती मित्रांनो अमित शेट यांच्या नावानं चिठ्ठी आहे, शंभू किंवा चिमण्या याच्यामध्ये आपल्याला पळताना दिसेल. त्याचबरोबर गट क्रमांक सदतीस चारवर तास चारवरती एक चिठ्ठी आहे यांचीच, म्हणजे गट क्रमांक पंचवीस आणि गट क्रमांक सदतीस अशा दोन गटामध्ये दोन चिठ्ठ्या आहेत. याच्यामध्ये शंभू आणि चिमण्या हे तुम्हाला बहुतेक मित्रांनो नियोजनामध्ये पळताना दिसतील. त्याचबरोबर मित्रांनो या मैदानाच्या गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये तास क्रमांक सातवरती पंचम हिंदकेसरी वेगाचा शेवट सर्जाच्या नावानं चिठ्ठी आहे. या गट क्रमांक एकोणचाळीस तास सातमध्ये तुम्हाला आपला सर्जा देखील मित्रांनो पळताना दिसेल या मैदानामध्ये. त्याचबरोबर मित्रांनो आपणा सर्वांचा आवडता रुस्तम हिंदकेसरी बकासूर, तर मित्रांनो या लायलॉटमध्ये बकासूरच्या नावानं देखील जवळपास दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. त्याच्यामध्ये गट क्रमांक पाच तास क्रमांक चार आणि गट क्रमांक छत्तीस तास क्रमांक आठ अशा दोन चिठ्ठ्या आहेत. आणि या चिठ्ठ्या मित्रांनो पैरेकरांच्या आणि मामांच्या आणि मोहिल शेठच्या नावानं आहे. त्याच्यामध्ये प्रमोद आनंदा निकम आणि मोहिल शेठ धुमाळ अशा या नावानं दोन्ही पण चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. म्हणजे पैरेकराचा जो कोण असेल त्यांचं नाव असेल मित्रांनो. तर माझ्या मते या गट क्रमांक पाचमध्ये तास चारवरतीच आपल्याला मित्रांनो बकासुर देखील उद्याच्या या मैदानामध्ये पळताना दिसेल. तर मित्रांनो फाटी तर सुंदर अशा पद्धतीची पाळण्यासाठी आहे. अतिशय टॉपच्या आणि चांगल्या लढती आपल्याला मित्रांनो या मैदानामध्ये देखील पाहायला मिळतील. जवळपास सगळेच नंदी या मैदानामध्ये पाळण्यासाठी येणार आहेत. आता उद्याच्या मैदानाची जी काही अपडेट असेल ती देखील तुम्हाला आपल्या चॅनलवर तुमच्यापर्यंत मित्रांनो लवकरात लवकर पोहोचवली जाईल. त्यासाठी मित्रांनो आपला YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.